शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2025 दरम्यान आपल्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. राज्य सरकारने तब्बल 4,06,430 हेक्टर क्षेत्रावरील बाधित शेती पिकांसाठी 482,10,69,000 रुपयांच्या वितरणास आता मंजुरी दिलेली आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय 9 डिसेंबर 2025 रोजी जारी केलेला आहे. नेमका हा शासन निर्णय काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या शासन निर्णय GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, 9 डिसेंबर 2025 रोजीचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये 2 हेक्टरच्या मर्यादेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल असं राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तसंच मदतीचे दर आणि निकष हे पहिल्याप्रमाणेच जे जुने होते तेच ठेवलेले आहेत. मित्र हो, आता विभागवार किती मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना केली जाणार आहे त्याची थोडक्यात आकडेवारी आपण बघूयात. राज्य सरकारने 2 हेक्टरच्या मर्यादेत नागपूर विभागातील 5 जिल्ह्यांसाठी 209,38,91,000 रुपयांच्या वितरणास मंजुरी दिलेली आहे. अमरावती विभागात ऑक्टोबरमध्ये महिन्यात झालेल्या अवकाळीमुळे शेतीपिकांचं नुकसान झालेलं होतं, त्यासाठी 8,12,01,000 रुपयांच्या वाटपास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुणे विभागातील 3 जिल्हे, यामध्ये कोल्हापूर, पुणे आणि सांगली जिल्ह्याचा समावेश आहे. आता यासाठी 11,90,16,000 रुपयांच्या वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. कोकण विभागासाठी ऑक्टोबर महिन्यातील नुकसानीपोटी 48,59,09,000 रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर नाशिक विभागातील ऑक्टोबर महिन्यात झालेल्या नुकसानीसाठी तब्बल 49,93,39,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यासाठी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यासाठी 2 कोटी 29 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची शेतकऱ्यांसाठी ही बातमी असून जून ते ऑक्टोबर महिन्यातील अतिवृष्टीसाठी शेतकऱ्यांना अवकाळीची मदत मंजूर झालेली आहे. ती मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे अवकाळीची मदत मंजूर झालेली असून त्याबाबतचा शासन निर्णय जारी झालेला आहे याची माहिती आपल्या शेतकरी बंधूंना होईल. धन्यवाद.